नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य शिक्षण क्षेत्रातील तब्बल पंचवीस हजार कर्मचाऱ्यांना मिळणार जुनी पेन्शनचा लाभ, सर्वोच्च न्यायालयाचा दिलासादायक निर्णय. जाणून घ्या सविस्तर वृत्त आणि कुणालाही juni pension lagu होणार आहे याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. कमेंट्स करू शकता काही शंका असल्या तर. चॅनलवर मात्र पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, अर्थात सबस्क्राईब केलंच असेल, नसेल तर प्लीज करा. आणि चला मित्र हो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत सुमारे पंचवीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासादायक निर्णय दिला आहे. या संदर्भात राज्य सरकार देखील सकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. काल दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील खाजगी अनुदान प्राप्त कर्मचाऱ्यांना juni pension lagu करण्याबाबतच्या याचिकेवर सुनावणी होती की या याचिकेमध्ये नमूद करण्यात आले होते की राज्यातील अशा शैक्षणिक संस्था ज्यांना सन दोन हजार पाच नंतर अनुदान प्राप्त झालेले आहे, परंतु ज्यांची भरती ही दोन हजार पाच पूर्वीची आहेत, अशा कर्मचाऱ्यांना juni pension बहाल करण्याबाबत कर्मचाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. यावर राज्य सरकार सदर कर्मचाऱ्यांना juni pension बहाल करण्यास सकारात्मक असल्याचे सांगितले. आता राज्यातील सुमारे पंचवीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना juni pension बहाल करण्या होण्याची आशा पल्लवित झालेली आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनाने असा निर्णय घेतला की दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेले परंतु भरती प्रक्रियेची जाहिरात एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची असेल अशा सर्व पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांना juni pension बहाल करण्याचा निर्णय घेतला आहे. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मुद्दा. राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची याचिका करताना नमूद करण्यात आले की शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे खाजगी अनुदानित शाळांमधील कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही दोन हजार पाच पूर्वीच झालेली आहे, परंतु अनुदान हे दोन हजार पाच नंतर मिळाले आहे, परंतु नियुक्ती पूर्वीची असल्याने शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे juni pension पात्र करण्यास ते पात्र असल्याचे प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. सदर मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांनी थेट सांगितले की सदर कर्मचाऱ्यांना juni pension बहाल करण्याचे श्रेय राज्य शासन घेईल का आम्ही घेऊ? यावर राज्य शासनाने सकारात्मकता दर्शवल्याने राज्यातील खाजगी अनुदानित संस्थांमधील दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती झालेल्या सुमारे पंचवीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लवकरच juni pension बहाल होण्याची आशा पल्लवित झालेल्या. तर बंधूंनो, सरकारला जाग येण्याची ही वेळ आलेली आहे आणि juni pension एकेकाला लावण्याचा हा सरकारचा मानस दिसत आहे. तरीही जुन्या पेन्शनचा लढा मात्र यामुळे कमजोर होता कामा नये. जुन्या पेन्शनचा लढा आपण सतत लढत राहूया आणि juni pension घेऊन राहूया. तर चला, तुम्हाला काय वाटते, वृत्त आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बोनस टिप मित्र हो, जे दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात आहे अशा सर्व जाहिरातदार कर्मचाऱ्यांनी दोन हजार पाच नंतर जर लागले असेल तर जुनी जाहिरात जमा करून ठेवावी, कोर्टामध्ये लढायला ते कामात येईल. बातमी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.